सारखा प्रकल्प असेल किंवा इतर मोठे प्रकल्प असतील, याचंही काम अत्यंत वेगाने आपण केलं. आपण जर बघितलं असेल तर जवळपास केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपण 30 ते 40 हजार कोटी रुपयाची गुंतवणूक या ठिकाणी केली आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी या आपल्याकडे उभ्या झाल्या पाहिजेत अशा प्रकारचा प्रयत्न केला. खरं म्हणजे मध्यंतरी 2.5 वर्ष जर हे सरकार या ठिकाणी दुसरं महाविकास आघाडीचं स्थगिती सरकार नसतं तर यातले अनेक प्रोजेक्ट हे आपले पूर्ण झाले असते. आणि आता त्याच्याही पलीकडे आपण चाललो. आपल्याला माहिती आहे की आता आपण या ठिकाणी वैनगंगा नळगंगा सारखा प्रोजेक्ट घेतलेला आहे. या बावनकुळे साहेब. या इकडे इकडे आपण वैनगंगा नळगंगा सारखा प्रोजेक्ट घेतलेला आहे. जवळपास 80 ते 90 हजार कोटी रुपयाचा हा प्रकल्प आहे आणि हा प्रकल्प संपूर्ण विदर्भाचं चित्र बदलणारा प्रकल्प आहे. विदर्भातल्या दुष्काळी भागामध्ये 10 लाख हेक्टर जमीन, 10 लाख एकर जमीन ही इरिगेशन खाली, ओलिताखाली आणण्याचं काम हा नळगंगा वैनगंगा प्रकल्प या ठिकाणी करणार आहे. आणि मी आपल्याला सांगतो, मी पूर्वी या प्रकल्पाबद्दल बोलायचो तर लोक म्हणायचे की हे कागदावर हे होऊ शकत नाही, पण आज आपण या स्टेजला आलो की त्याचं संपूर्ण आराखडा अंतिम टप्प्यामध्ये आपण आणलेला आहे. डीपीआर आपण तयार करतो आहोत आणि हा डीपीआर यावर्षीच आपण तयार करू. संभवतः या वर्षीच्या शेवटी आपण याचं टेंडर काढू आणि पुढच्या वर्षी याचं काम आपण सुरू करू. आणि त्यानंतर विदर्भातले 7 जिल्हे, ज्याच्यामध्ये आपल्या अमरावती विभागातले 5ही जिल्हे आहेत आणि इकडचे आपले नागपूर विभागातला वर्धा जिल्हा असेल, नागपूर जिल्हा असेल, या जिल्ह्यांमध्ये एक मोठं त्या ठिकाणी नेटवर्क उभं होणार आहे आणि आपल्या संपूर्ण विदर्भातला दुष्काळ हा 100% भूतकाळ होणार आहे. अशा प्रकारची अवस्था आपण विदर्भामध्ये तयार करणार आहोत. आणि मला विश्वास आहे की एकीकडे इरिगेशनच्या सोयी आपण करतो आणि दुसरीकडे नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना जी योजना पहिल्या टप्प्यामध्ये आपण पश्चिम विदर्भाला लागू केली होती, आता दुसऱ्या टप्पा त्याचा आलेला आहे. दुसऱ्या टप्प्यात पुन्हा 5,000 कोटी रुपयाची आपण गुंतवणूक या योजनेमध्ये करतो आणि आता या योजनेमध्ये संपूर्ण विदर्भ आपण समाविष्ट केलेला आहे. विदर्भातल्या 11ही जिल्ह्यांमध्ये नानाजी देशमुख कृषी समृद्धी योजना आपण चालवणार आहोत आणि त्यातली जी निवडलेली गावं आहेत या गावांमध्ये एंड टू एंड अशा प्रकारचं सर्व प्रकारचे जे काही आपले इंटरव्हेन्शन्स आहेत, मग त्याकरता आपल्याला ड्रिप इरिगेशनची योजना असेल, शेततळ्याची योजना असेल, विहिरीची असेल, त्याच्यावर यांत्रिकीकरणाची योजना असेल किंवा मार्केट लिंकेजची योजना असेल, सगळ्या गोष्टी एका गावात गेल्यानंतर त्या गावामध्ये लाभार्थ्यांचा इष्टांक नाहीये, त्या गावात जेवढ्या लोकांना लाभ हवाय त्या प्रत्येकाला लाभ देणारी ही योजना आहे. वर्ल्ड बँकेच्या साहाय्याने ही योजना आपण केलेली आहे. कारण शेती क्षेत्रातली गुंतवणूक वाढवल्याशिवाय शेती फायद्याची होणार नाही हे अनेक वर्ष आपण ऐकतोय, पण ती गुंतवणूक वाढवण्याचं काम होत नाहीये, ते वाढवण्याचा निर्णय आपण घेतलाय. एकीकडे ही योजना आपण केली आहे आणि दुसरीकडे मगाशी रणधीर भाऊ सांगत होते त्या पद्धतीनं जवळपास दरवर्षी 5,000 कोटी रुपये अतिरिक्त गुंतवणूक ही शेती क्षेत्रामध्ये करायचा निर्णय आपण घेतलाय. 25,000 कोटी रुपये हे गुंतवणुकीच्या माध्यमातून. आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की शेतीच्या क्षेत्रात दुष्काळ आला तर मदत कर, अतिवृष्टी झाली तर मदत कर, दुबार पेरणी आली तर मदत कर, या मदतीने म्हणजे ही आवश्यकच आहे, पण या मदतीने शेतकऱ्याची तात्कालिक काहीतरी व्यवस्था होते, पण शेतकऱ्यांचं भाग्य बदलू शकत नाही. भाग्य बदलायचं असेल तर शेती क्षेत्र हे गुंतवणुकीचं क्षेत्र झालं पाहिजे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही गुंतवणूक शेतीच्या क्षेत्रामध्ये आपण सुरू केलेली आहे आणि मला विश्वास आहे की यातनं एक मोठं ट्रान्सफॉर्मेशन हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि एवढंच नाही तर ग्रामीण विकासाच्या क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात आपण काम चालू केलं आहे. आता अलीकडच्या काळामध्ये सर्वात जास्त मागणी जर कुठल्या गोष्टीची असेल तर ती शेत रस्त्यांची मागणी आहे. पांदन रस्ते हे सगळीकडे मागितले जातात आणि म्हणून आपण हा निर्णय केला की या 5 वर्षामध्ये एकही पांदन रस्ता सोडायचा नाही, 100% पांदन रस्ते आपल्याला बनवायचे आहेत. आपण बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वात एक समिती तयार केलेली आहे, ज्या समितीचा लवकरच अहवाल येईल आणि या समितीच्या अहवालाच्या आधारावर आपल्या 100% पांदन रस्ते आता आपण त्याचं अतिक्रमण मोकळं करणं सुरू केलेलं आहे, त्याचं आयडेंटिफिकेशन केलेलं आहे, त्याचं मार्किंग केलेलं आहे आणि 100% हे पांदन रस्ते चांगल्या क्वालिटीचे पांदन रस्ते हे तयार करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. एवढंच नाही तर आपण हाही निर्णय घेतलेला आहे की 1000 लोकसंख्येचे जे गावं असतील त्या प्रत्येक गावापर्यंत जो प्रमुख रस्ता आहे, जिल्ह्याचा जो प्रमुख रस्ता आहे किंवा जिल्ह्याचं जे मुख्यालय इथनं जाणारा रस्ता आहे, 1000 लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचा पक्का रस्ता आपण त्या ठिकाणी घेऊन जाणार आहोत. आणि याकरता 18,000 कोटी रुपयाची योजना ही आपण सादर केली आहे. ती आपण वर्ल्ड बँक आणि एशियन डेव्हलपमेंट बँक या दोघांकडनं आपण मंजूर करतोय. परवा मी त्या संदर्भात दिल्लीमध्ये एक बैठक देखील केली आणि आपल्या केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामनजी यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारे या बँकांकडनं तो प्रस्ताव मंजूर आलाय. आता भारत सरकार त्याला मान्यता देईल आणि मग त्यानंतर हे काम आपण सुरू करणार आहोत. यासोबत मी माननीय आपल्या देशाचे प्रधानमंत्रीजी आणि आपल्या देशाचे ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहानजी यांचे आभार मानेन. ते आभार याकरता मानेन की प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2016 ते 2022 या कालावधीमध्ये 13 लाख घरं आपण बांधली, पण 2017 पर्यंतची जी काही आपल्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सर्वेक्षण झाले होते, त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये 30 लाख घरांची अजून आवश्यकता होती. आणि म्हणून आपण केंद्र सरकारला विनंती केली आणि केंद्र सरकारने, म्हणजे हे खरोखर थक्क करणारी गोष्ट आहे, एकाच वर्षामध्ये 30 लाख घरं आपल्याला मंजूर केलेली आहेत. त्यामुळे आता आवास प्लस सॉफ्टवेअरमध्ये ज्यांची नोंदणी झाली होती, असे 2018 पर्यंतच्या सगळ्या ज्यांच्या नोंदण्या झाल्या आहेत, आता कोणीही मागे राहणार नाही. तो कुठल्याही समाजाचा असू द्या, SC, ST, OBC, भटके, विमुक्त, ओपन, सगळे 100%चं कव्हरेज हे आता केंद्र सरकारने आपल्याला दिलेलं आहे. आणि हे कव्हरेज देत असताना आपण केवळ घर देणार नाही आहोत, आपण 50,000 रुपये आपल्याकडनं दिलेले आहेत राज्य सरकारकडनं, आणि या 30ही लाख घरांवर आपण सोलर लावणार आहोत. म्हणजे पहिल्या दिवशीपासनं त्यांना विजेचं बिल हे शून्य येणार आहे, त्यांना विजेचं बिलच भरावं लागणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था आपण करतो. याच्या व्यतिरिक्त पुन्हा आपण केंद्र सरकारला विनंती केली की 18च्याही यादीत आमचे लोक सुटलेले आहेत, पुन्हा सर्वेक्षण आपल्याला तुम्ही त्या ठिकाणी करण्याची परवानगी द्या. केंद्राने पुन्हा परवानगी दिली आणि आता नवीन सर्वेक्षण आपण केलेलं आहे, ज्याचं व्हेरिफिकेशन चाललेलं आहे. आणि या सर्वेक्षणात तर यावेळेस केंद्र सरकारने आपल्याला ही मुभा दिली की एखाद्याला अनेक वेळा गावातल्या राजकारणामुळे एखाद्याचं नाव सर्वेक्षणाच्या यादीत येत नाही, त्यामुळे थेट लोक आपलं नाव टाकू शकतात. त्यामुळे लाखो लोकांनी डायरेक्ट केंद्र सरकारकडे ऍप्लिकेशन केलेली आहे, त्यांचंही नाव यादीत आलेलं आहे आणि आता या यादीचं रॅशनलायझेशन हे सुरू आहे. म्हणजे बेघर मुक्त महाराष्ट्र अशा प्रकारची जी संकल्पना आपण मांडली होती ती पूर्ण करण्याकडे आपण अत्यंत वेगाने निघालेलो आहोत. एकूणच जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं आपली चाललेली आहेत. यासोबत मला हे देखील सांगताना आनंद वाटतो की एकीकडे आपल्या शेतकऱ्यांना दिवसा 12 तास वीज देण्याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना सुरू केली. अतिशय वेगानं काम चाललेलं आहे. 2026च्या डिसेंबर पर्यंत 90 ते 100% काम पूर्ण करायचं आहे आणि मी तुम्हाला विश्वास देतो की डिसेंबर 2026 नंतर आमच्या शेतकऱ्यांना रात्रीच्या विजेकरता शेतात जावं लागणार नाही. 365 दिवस शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळेल आणि त्यासोबत आपण मोठ्या प्रमाणात आता सौर पंप देखील लावतो आहोत. मला सांगितलं पाहिजे की पूर्वी आपण वर्षाला 40 ते 50 हजार फक्त पंप लावायचो इलेक्ट्रिकचे. त्यानंतर बावनकुळे साहेब ज्यावेळेस ऊर्जा मंत्री झाले तेव्हापासून आपण ती संख्या वाढवली आणि वर्षाला 1 लाख पंप लावणं चालू केलं. पण आता गेल्या एका वर्षामध्ये आपण 3 लाख सौर पंप लावलेले आहेत आणि यावर्षी त्याहीपेक्षा जास्त सौर पंप हे आपण लावणार आहोत. आणि म्हणून एकूणच एक मोठं परिवर्तन आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललंय. मला एक गोष्ट अजून तुमच्या लक्षात आणून दिली पाहिजे की देशाच्या इतिहासामध्ये आता आपलं सरकार पहिलं सरकार ठरणार आहे की ज्या सरकारने 2025 पासनं 2030 पर्यंत विजेचे दर घोषित केले. आणि पूर्वी आपण जर गेल्या 15 वर्षात बघितलं, 20 वर्षात बघितलं तर दरवर्षी आपले विजेचे दर हे 9% वाढतात दरवर्षी. तुम्हाला ते लक्षात येत नाही कारण MERC ते वाढवते, सरकार वाढवत नाही. दरवर्षी MERC 9% वाढवते, ऑटोमॅटिक ते विजेच्या बिलात लावून आपल्याकडे येतात आणि आपल्याला ते भरावे लागतात. पण आता मात्र आपण नवीन जे दर MERC कडनं अप्रूव्ह करून घेतले याच्यामध्ये दरवर्षी विजेचे दर आता आपण कमी करणार आहोत, ते वाढवणार नाही आहोत. म्हणजे आपल्या 70% ग्राहकांकरता जे 100 युनिट पर्यंत वीज वापरतात त्या 70% ग्राहकांना तर 2024 मध्ये त्यांचं जे बिल होतं ते वाढण्याच्या ऐवजी ते 2030 पर्यंत 26% कमी होणार आहे. दरवर्षी ते कमी होत जाणार आहे. त्यामुळे आता विजेची दरवाढ याच्यावर विरोधकांना आंदोलनच करता येणार नाही. 5 वर्षाचे रेट घोषित करून टाकलेले आहेत आणि ते दरवर्षी आपण कमी केलेले आहेत. एक प्रकारे मोठं ट्रान्सफॉर्मेशन आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी चाललेलं आहे. आज आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात समृद्धी महामार्गामुळे एक परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि विदर्भामध्ये आज इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात येते. आपण पाहतोय, नागपूर असेल, चंद्रपूर असेल, या भागामध्ये चांगली इंडस्ट्री आली, पण आता तर गडचिरोली हे आपलं नवीन इंडस्ट्रीयल मॅग्नेट तयार झालेलं आहे आणि एकट्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये आपल्याकडे जे इन्व्हेस्टमेंटचे प्रपोजल आले आहेत किंवा ज्यांच्याशी चर्चा चाललेली आहे, त्या सगळ्याची एकंदरीत गुंतवणूक जर आपण बघितली तर 2 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक एकट्या गडचिरोलीमध्ये होणार आहे. परवा मी लॉइड्सचं उद्घाटन केलं, ऑलरेडी 14,000 लोक कामाला लागलेले आहेत. आणि आपण जर बघितलंय, 14,000 लोक कोण आहेत? SC, ST, OBC पोरं आहेत आपले, स्थानिक आहेत सगळे, त्यांना ट्रेनिंग त्या ठिकाणी मिळालं आहे. आणि परवा मी भूमिपूजन केलं, जे 30 महिन्यात जो प्लॅन तयार होईल त्या ठिकाणी 20,000 लोक अजून कामाला लागणार आहे. आता हीच इकोसिस्टीम आपल्याला वर्धेला देखील त्या ठिकाणी पाहायला मिळेल. अशाच प्रकारची इकोसिस्टीम आपल्याला विदर्भाच्या अन्य भागात देखील पाहायला मिळेल. आज आपण पाहतोय, अमरावतीला आपण एक प्रकारे टेक्स्टाईल हब तयार केला, मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आली. आता पीएम मित्राचा टेक्स्टाईल हब त्या ठिकाणी आल्यानंतर जवळपास 2 लाख लोकांच्या रोजगाराची निर्मिती हा एकटा अमरावती जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी होईल आणि लगतच्या यवतमाळ वगैरेच्या सगळ्या भागामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आपण जर विचार केला तर एकूणच महाराष्ट्रातला जो आपला विदर्भाचा भाग आहे, या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आपण आता हळूहळू गुंतवणूक आणतोय. एकेका जिल्ह्यामध्ये आता गुंतवणूक येणं सुरू झालेलं आहे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये चांगल्या प्रकारची औद्योगिक गुंतवणूक ही विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील आपण या माध्यमातून करणार आहोत. आणि म्हणून मला हे सगळं सांगत असताना आपल्याला एक गोष्ट अजून लक्षात आणून द्यायची आहे की एकीकडे आपण मोठ्या प्रमाणात विकास करतो, शहरांचा विकास करतो. आज आपण पाहू शकतो की 14 ते 19च्या दरम्यान आपल्या प्रत्येक शहराचा चेहरा आपण बदललाय. आज वर्धेसारखं शहर हे 2014च्या पूर्वी कशा प्रकारे होतं आणि आज कशा प्रकारे आहे. आपण जिथे बसलेलो आहोत हे देखील 2014 नंतर तयार झालेलं आहे, आपल्या सरकारने तयार केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक शहराचा चेहरा आपण बदललेला आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपले विरोधक हे आपल्याशी विकासामध्ये स्पर्धाच करू शकत नाही. मोदीजींनी विकासाची दिशा आणि विकासाचा जो वेग आपल्याला दिलेला आहे त्याच्याशी त्यांना स्पर्धा करता येत नाही आणि म्हणून ते मिसइन्फॉर्मेशन कॅम्पेन चालवतात. आपण बघा, ते रोज एक वेगळा नरेटिव्ह त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात. ज्यावेळी विकासाची स्पर्धा आपल्याला करता येत नाही त्यावेळी विकासावर चर्चाच होऊ द्यायची नाही. विकासावर चर्चा झाली तर लोक त्यांना प्रश्न विचारतात, वर्षानुवर्ष तुम्ही या ठिकाणी सत्तेमध्ये होतात, मध्ये देखील 2.5 वर्षाचं तुमचं सरकार होतं, तुम्ही नेमकं काय केलं दाखवा. दाखवण्यालायक एकही गोष्ट त्यांच्याकडे नाही आणि म्हणून ते विकासावर चर्चा करत नाही. ते रोज नवनवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतात. मग कधी नरेटिव्ह काय तयार होतो तर या ठिकाणी विशेष जनसुरक्षा कायदा, हा कायदा आंदोलन चिरडून टाकण्याकरता तयार केलेला आहे, लोकशाहीच्या विरोधी तयार केलेला कायदा आहे, अशा प्रकारचा नरेटिव्ह पेरण्याचा प्रयत्न होतो. खरं म्हणजे पहिल्यांदा तर मला हे सांगितलं पाहिजे की हा जो कायदा आपण केला या कायद्याकरता आम्ही स्वतः निर्णय घेतला की याच्यावर जाणीवपूर्वक लोकांमध्ये कन्फ्युजन तयार केलं जाईल आणि म्हणून आपल्याला काही घाई नाही. आपण संयुक्त चिकित्सा समिती तयार केली, बावनकुळे साहेबांना अध्यक्ष केलं आणि विरोधी पक्षाचे सगळे नेते, सगळे प्रमुख नेते हे या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये होते. त्या चिकित्सा समितीमध्ये त्याचं क्लॉज बाय क्लॉज वाचन झालं, प्रत्येक क्लॉजचं वाचन झालं, त्याच्यावर चर्चा झाली. त्यांनी काही 3-4 ऑब्जेक्शन घेतले, ते आपण मान्य केले, ते बदलही केले. त्यानंतर शेवटच्या दिवशी पूर्ण कायद्याचा जो काही अहवाल तयार झाला सभागृहासमोर मांडायचा, त्या अहवालावरही चर्चा झाली आणि एकमताने सगळ्यांनी हा अहवाल मान्य केला. आणि त्यानंतर मग बावनकुळे साहेबांनी तो अहवाल मांडला आणि मग आम्ही त्याचं बिल त्या अहवालाचं मंजूर केलं. मात्र नंतर वरून इंजेक्शन मिळालं आणि ते इंजेक्शन मिळाल्याबरोबर काही पोपट हे बोलायला लागले कायद्याच्या विरोधात. पण त्यांची आफत अशी आहे, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, कारण मंजुरी त्यांनीच दिली आहे, क्लॉज टू क्लॉज वाचलेला आणि त्यांना मनातनं माहिती आहे, त्यांनी चूक काही केली नाही. त्यांना हे मनातनं माहिती आहे की या कायद्यामध्ये काहीही लोकविरोधी, लोकशाही विरोधी नाही आहे. खरं म्हणजे हा कायदा का आपण आणला? हा कायदा आणण्याचं एकच कारण आहे की आज आपल्या सगळ्या माओवाद अफेक्टेड किंवा नक्षलवाद अफेक्टेड जो एरिया आहे याच्यामध्ये बंदुका घेऊन लढणारे आता जवळपास संपुष्टात येत आहेत. बोटावर मोजण्या इतके लोक या ठिकाणी राहिलेले आहेत. गेल्या 10 वर्षात एकतर आपण सफाया केलाय, नाहीतर त्यांनी आत्मसमर्पण केलाय. आणि म्हणून मग हे जे अराजकतावादी शक्ती आहे, ज्यांना भारताचं संविधान मंजूर नाही, ज्यांचं म्हणणं आहे की माओच्या विचाराने भारत चालला पाहिजे, त्यांना भारताचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे माओच्या विचाराचं नाही आहे आणि म्हणून आम्हाला ते मान्य नाही, असं सांगणारे हे जे सगळे लोक आहेत, या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी एक नवीन स्ट्रॅटजी तयार केली आणि त्यात त्यांनी ठरवलं की आता जंगलात लढणं कठीण आहे, बंदूक घेऊन लढणं कठीण आहे, आता युनिव्हर्सिटीमध्ये, शहरांमध्ये, मोहल्ल्यांमध्ये, संस्थांमध्ये ही अराजकतावादी विचारसरणी पेरायची. आणि मग त्याचं एक पूर्ण त्यांनी कॉन्स्टिट्यूशन तयार केलं, स्वतःचं संविधान तयार केलं, स्वतःच्या प्रोसेसेस तयार केल्या, त्या सगळ्या आपल्याकडे आहेत, मी त्या वाचून दाखवलेल्या आहेत. कशा प्रकारे भारतामध्ये सामान्य माणसाचा भारतीय संविधानावरचा विश्वास ढळला पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था उभी करायची, अराजक उभं करायचं, संविधानाने तयार केलेल्या संस्थांवर प्रश्नचिन्ह निर्माण करायचं आणि मग सर्वांना एकमेकाच्या विरुद्ध लढायला मजबूर करायचं. अशा प्रकारच्या मानसिकतेने हे अर्बन नक्षल या ठिकाणी काम करतायत. त्याचे सगळे पुरावे सापडले. बरं, आपण म्हणतो असं नाही, ज्यावेळेस युपीएचं सरकार होतं, मनमोहन सिंगाचं सरकार होतं, पहिली बंदी त्यांनी टाकली. ती बंदी पश्चिम बंगालच्या कम्युनिस्ट सरकारच्या बुद्धदेव भट्टाचार्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हाताने ती बंदी त्यांनी टाकली आणि त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये ॲफिडेव्हिट दाखल केलं की डावी कडवी विचारसरणी म्हणजे अर्बन माओवादी हे देशाच्या संपूर्ण व्यवस्थेला त्या ठिकाणी खोखलं करण्याचा प्रयत्न करतायत, देशाच्या संस्थांना खोखलं करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून यांच्या विरुद्ध कारवाई करणं गरजेचं आहे, यांच्यावर बॅन आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून 4 सरकारांनी जनसुरक्षा कायद्यासारखा कायदा तयार केला आणि देशामधल्या जवळपास 80 पेक्षा जास्त संस्था बॅन केल्या, पण महाराष्ट्रामध्ये बॅन नसल्यामुळे त्या इतर राज्यांमध्ये, ओरिसामध्ये, आंध्रमध्ये, तेलंगणामध्ये, छत्तीसगडमध्ये बॅन झालेल्या सगळ्या संघटनांनी त्यांचं हेड ऑफिस कुठे उघडलं? ते महाराष्ट्रामध्ये उघडलं आणि महाराष्ट्रातनं कारवाया सुरू केल्या. वारंवार केंद्रातलं सरकार पूर्वीचं आणि आताचं आपल्याला सांगत होतं की या संस्था इथे काम करतायत, यांना तुम्ही देखील बॅन करा, हे महाराष्ट्रातनं अशा प्रकारचं काम करता आहे. पण आपल्याकडे कायदाच नव्हता, त्यामुळे आपण त्यांना बॅन करू शकत नव्हतो. आणि म्हणून अर्बन माओवाद्याचं सेंटर हे महाराष्ट्र झाला आणि म्हणून आपण हा कायदा तयार केला. या कायद्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे? आंदोलन करता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही. सरकार विरुद्ध बोलता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही. सरकार विरुद्ध पाहिजे तेवढं लिहिता येतं, त्याच्यावर कुठला बॅन नाही आहे. उलट या कायद्यामध्ये व्यक्तीला अरेस्टच करता येत नाही. हा कायदा असा आहे, हा कायदा संस्थेवर बंदी घालण्याचा कायदा आहे आणि देशातला पहिला कायदा असा आहे. नॉर्मली एखाद्यावर तुम्ही आधी कारवाई करता, मग त्याला कोर्टापुढे उभं करता, पण या कायद्यामध्ये एखादी संस्था ज्यावेळी अशा प्रकारच्या कडव्या डाव्या किंवा ज्याला लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझम म्हणतात, त्या लेफ्ट विंग एक्स्ट्रीमिझमच्या अर्बन केडरचं काम करताना जेव्हा एखादी संस्था दिसेल, त्या संस्थेच्या विरुद्ध पुरावे गोळा करून एका मंडळापुढे जावं लागेल. हे मंडळ कुठलं आहे? तर त्याच्यामध्ये हायकोर्ट जज आहे, त्याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट कोर्ट जज आहे, त्याच्यामध्ये पीपी आहे. त्यांच्या समोर हे पुरावे ठेवावे लागतील आणि त्यांनी सांगितलं पुरावे योग्य आहेत तर नोटिफिकेशन निघेल. नोटिफिकेशन निघालं तर संस्था बॅन होईल. बॅन झालेल्या संस्थेचं जो काम करेल त्याला अरेस्ट करता येईल, त्याच्यावर कारवाई करता येईल. म्हणजे थेट कोणाला अरेस्टच याच्यामध्ये करता येणार नाही. आणि पहिला कायदा असा आहे की अरेस्ट व्हायच्या आधी किंवा बॅन लावायच्या आधी हायकोर्ट जजची मान्यता घेतल्यावरच बॅन लावता येतो आणि त्यांनी मान्यता दिल्यावर परत 30 दिवस त्या संस्थेला हायकोर्टात दाद मागण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारचा तर कायदा दुसरा कुठला नाहीच की ज्या कायद्यामध्ये तुम्हाला आधीच कोर्टाची परवानगी घेऊनच तुम्हाला त्या ठिकाणी अरेस्ट करता येतं. आणि म्हणून अशा प्रकारचा हा जो कायदा आपण तयार केलेला आहे, या कायद्याच्या माध्यमातनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान तयार केलं, त्या संविधानाला नाकारून जे अराजक तयार करण्याचा प्रयत्न करतायत, अशांना या ठिकाणी जेरबंद करण्याकरता आणि त्यांच्या कारवाया बंद करण्याकरता हा कायदा आपण केला आहे. जे लोक या कायद्याला विरोध करतायत ते तेच लोक आहेत ज्यांचा भारताच्या संविधानाला विरोध आहे, ज्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या व्यवस्थेला विरोध आहे. आणि म्हणून मी तर सांगितलं, अरे ओपन डिबेटला आम्ही याच्यावर तयार आहोत, पण ओपन डिबेट करत नाहीत, त्यांची हिंमत नाही. त्यांना हे माहिती आहे की आपण इलॉजिकल बोलतोय, जे कायद्यात नाही ते बोलतोय. माझा दावा आहे, या कायद्यावर जे लोक बोलतायत त्यातल्या 99% लोकांनी कायदाच वाचलेला नाही, त्यांना माहितीच नाही या कायद्यामध्ये काय आहे. पण तरी देखील एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून आपल्याला त्याचंही उत्तर द्यावं लागेल की काही झालं तरी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे, या संविधानाच्या विरोधी ताकदींना या ठिकाणी समाप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, त्यांचे इरादे समाप्त केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आता निवडणुका जशा जवळ येतील, नवीन नवीन नरेटिव्ह सुरू होतील. लोकसभेत संविधानाचं नरेटिव्ह आणलं, आपण ते पूर्णपणे नेस्तनाबूत केलं. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीत यांच्याजवळ नरेटिव्ह राहिलं नाही. आता विकासावर चर्चा नको म्हणून कधी भाषेचं नरेटिव्ह येईल, कधी जातीचं नरेटिव्ह येईल, कधी अजून वेगळं नरेटिव्ह येईल. आता पुढच्या काळामध्ये 2-3 महिने हे लक्षात ठेवा की ज्या गोष्टी सामान्य माणसाच्या विकासाशी संबंधित नाहीत अशा अनेक गोष्टींचा नरेटिव्ह येईल. आता भाषेच्या संदर्भात देखील आपल्या सरकारने मराठी भाषा अनिवार्य केली, अनिवार्य. आणि आपण सांगितलं की तिसरी भाषा ही हिंदी किंवा कुठलीही भारतीय भाषा तुम्हाला या ठिकाणी शिकता येईल. पण नरेटिव्ह कसा तयार केला जातोय? जणू काही ही लढाई मराठी वर्सेस हिंदी आहे. ही मराठी वर्सेस हिंदी लढाई नाही आहे, मराठी अनिवार्यच आहे. तिसरी भाषा कुठली, मराठी सोबत कुठली, एवढाच विवाद आहे. त्यात आपण सांगितलं कुठलीही भारतीय भाषा या ठिकाणी चालेल.